जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.
तालुक्यातील अनेक गावात वन्य प्राण्याकडून शेती पिके, वनशेतीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. देवगाव, देवळी, नगाव, गडखांब, निंभोरा, कवपिंपरी परिसरातील शेती पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. वनशेतीही तालुक्यात मोठ्या प्रमाणावर आहे, त्याचेही नुकसान झाले आहे. यात शेतकरी भरडला गेला आहे. वन विभागाने या प्रकरणी तात्काळ दखल घ्यावी अशी मागणी होत आहे. देवगाव परिसरात हरिण, नीलगायचा उपद्रव मोठ्या प्रमाणावर आहे. एका वेळी शेकडो हरिणी शेतात येऊन पिके नष्ट करीत आहेत. सध्या शेतात हरभरा, मका, गहू, दादर आदी पिके जोमात आहेत. रात्रीच्या वेळी हरिणी शेतात घुसतात, त्यामुळे पिकं खाऊन शेतकरी संजय तिलोकचंद जैन, अशोक छाजड यांनी वन खात्याकडे तक्रार दिली आहे. नुकसान भरपाईची मागणी केली आहे. झटका मशीन, तार कंपाऊंडसाठी शासनाने अनुदान द्यावे अशीही मागणी केली आहे. हरिणी वाढल्याने बिबट्याचाही वावर वाढेल, त्यामुळे भीतीचे वातावरण आहे. आमदार अनिल दादांनी लक्ष घालावे अशी मागणी होत आहे.
जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.